घरात तुळशीचं रोप लावलेलं असेल तर हे 10 नियम पाळा, नाहीतर होऊ शकतं मोठं नुकसान. प्रत्येक घरात तुळशीचं रोप असतं. तुमच्या घरातही तुळशीचं रोप असेल. तुळशी विवाह दिवशी तुळशीची देवतेप्रमाणे पूजा केली जाते. 1. तुळस ही शुभ मानली जाते, त्यामुळे वाळलेली तुळस ठेवणेही अशुभ मानलं जातं. वाळलेली तुळस घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा येते आणि घरावर आर्थिक संकट कोसळतं. 2. वाळलेली तुळस जमिनीत गाडा किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. वाळलेली तुळस चुकूनही कचऱ्यात किंवा पेटवू नका. तुळशीला जाळणं नुकसानदायक असतं. 3. आंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या झाडाला हात लावू नका. रात्री चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. तर एकादशी आणि द्वादशीलाही तुळशीची पानं तोडू नका. 4. तुळशीचं रोप किचन किंवा बाथरूमजवळ अजिबात ठेवू नका. 5. तुळशीच्या रोपाजवळ झाडू ठेवू नका. त्याशिवाय तिथे झाडू मारू नका. 6. तुळशीजवळ कोणतंही काटेरी रोप ठेवणं शास्त्रानुसार चुकीचं मानलं जातं. 7. tulashiche rop कधीही जमिनीवर लावायचं नाही, तर कुंडीत किंवा वृंदावन तुळशीचं लागवड करावी. 8. घरात तुळशीचं रोप उत्तर आणि ईशान्य दिशेला लावावी. चुकीच्या दिशेला लावलेल्या तुळशीच्या रोपामुळे घरात अशांतता पसरते. 9. मंगळवार, रविवार आणि शुक्रवारी तसंच सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळीही तुळशीची पानं तोडणं अशुभ मानलं जातं. 10. घराच्या मुख्य दारावर तुळस ठेवणं चुकीचं मानलं जातं. मुख्य दारात तुळस ठेवल्यास देवी लक्ष्मी नाराज होते आणि वास्तू दोष निर्माण होतो. डिस्क्लेमर: इथे दिलेली माहिती सामान्य माहितीवर आधारित आहे. आमचे चॅनेल याची कोणतीही खातरजमा करत नाही. आमचा उद्देश फक्त तुम्हाला माहिती देणं आहे. धन्यवाद.